कात्रज दूध संघाच्या पशुखाद्यामध्ये चक्क मेलेले कबुतर आढळून आल्यामुळे खळबळ उडाली आहे. जुन्नर तालुक्यातील तांबे या गावातील आदिशक्ती दूध उत्पादक सोसायटीमध्ये हा गैरप्रकार उघडकीस आलाय. गवळ्यांनी या प्रकाराबाबत तीव्र शब्दामध्ये संताप व्यक्त केला असून कात्रज संघावर नाराजी व्यक्त केली आहे. कात्रज दूध संघ आमच्यावर हे भेसळ असलेले पशुखाद्य विकत घेण्याची सक्ती करत असून यामध्ये पशुखाद्य कमी आणि भुसाच जास्त भरलेला असतो. पशुखाद्याच्या नावाखाली दूध संघ आमची फसवणूक करत असल्याचा आरोप दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केलाय. पशुखाद्यामध्ये कधीकधी खिळे तसेच पत्र्याचे तुकडे देखील आढळून आले असल्याचे गवळ्यांनी यावेळी सांगितले. कात्रज दूध संघाचा संचालक आणि पदाधिकारी असलेला एक व्यक्ती आमच्यावर हे प्रकरण दाबण्यासाठी दबाव आणत असल्याचा आरोप देखील यावेळी शेतकऱ्यांनी केलाय. पशुखाद्यामध्ये चक्क मेलेले कबूतर आढळून आल्यामुळे कात्रज दूध संघाचा बेजबाबदार कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. JUNNAR TIMES, तांबे, तालुका जुन्नर.